राधानगरी तालुक्यातील केळोशी येथे भांडणाचा राग धरून मुलग्याने वडिलांचा खून केल्याची घटना मंगळवारी सकाळी 8 वाजता घडली. या प्रकरणी प्रकाश तुकाराम मगर याच्यावर गुन्हा दाखल केला असल्याची माहिती radahnagari police स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की केळोशी येथील तुकाराम मगर वयवर्ष 65 आणि त्यांचा मुलगा प्रकाश तुकाराम मगर या बापलेकांचे 2 दिवसापूर्वी किरकोळ कारणावरून भांडण झाले होते. त्यावेळी बाप व मुलगा हे दोघे एकमेकांचा खून करणार अशी धमकी देत होते. दरम्यान बुधवारी सकाळी वडील शेतामध्ये गेले असल्याचे पाहून प्रकाशने त्यांचा पाठलाग केला आणि शेतातच दोरीने गळा आवळून खून केला. याबाबतची फिर्याद आकाश आनंदा मगर यांनी radahnagari police स्टेशनला दिली. या प्रकरणी प्रकाश मगर याच्यावर राधानगरी पोलिसांनी 302 या कलमानुसार गुन्हा दाखल केला असून अधिक तपास radahnagari police स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घेरडीकर हे करत आहेत.